श्री स्वामी समर्थ. sankashti chaturthi आहे आणि sankashti चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपले दुःख घरातून बाहेर टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा आणि उपाय करायचे असतात. न विसरता तुम्हाला sankashti चतुर्थीला 2 कापरांच्या वड्यांसोबत एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरात जे विघ्न आहेत आणि घरावर येणारे जे विघ्न टळतात आणि असलेल्या अडचणी समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरातल्या मुलांची प्रगती होते. घरातल्या प्रत्येकालाच त्याच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे आहेत तर ते दूर होतात. सगळ्यांचीच प्रगती होते. कधी कधी बघा खूप संकट येतात, दुःख येतात, आपल्याला काहीच सुचत नाही की काय झालं असेल, की माझ्या घरावर वेळ आली आहे. तर बघा आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे तर ते आपल्याला भोगावंच लागतं. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पण कधी आपल्यावर अशी पण वेळ येऊ नये, दुःख आणि संकट इतके तीव्र पण असू नये की त्यामुळे मग आपल्याला सगळंच संपून जाईल. तर त्यामुळे आपल्याला जे पण आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतात, संकट येतात, तर त्यातून बाहेर निघण्यासाठी आणि दुःखांच्या काळी सुद्धा आपल्या कुलस्वामिनीने, गणपती बाप्पांनी आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपल्याला अमुक एक काही दिवशी आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. तर त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी, दुःख निघून जाण्यासाठी, विघ्न जे आहेत ते काढून टाकण्यासाठी तुम्हाला sankashti चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर कधी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर दर महिन्याच्या चतुर्थीला करा, चालेल, हरकत नाही. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या हाकेला अगदी त्वरित धावून जातात. त्यासाठी खूप अशी सेवा करायची नाही, तुम्ही कमी करा पण मनापासून केली ना तर मग गणपती बाप्पांचे शीघ्र फळ जे आहे तर ते सेवेतच आपल्याला मिळत असतं. प्रत्येक घरातली स्त्री जी आहे सर्व काही घरात मंगल घडण्यासाठी प्रयत्न करत असते. म्हणूनच गणपती बाप्पा जे आहेत ते विद्येचे देवतासुद्धा आहेत. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्याच्यानंतर आपल्या घरातले विघ्न काढण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख आणण्यासाठी तुम्हाला हा sankashti चतुर्थीचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी गणपती बाप्पांना जमेल तेवढी सेवा करा. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा, पाण्याचा, दुधाचा अभिषेक करा, atharvashirsha म्हणा. गणपती बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे त्यांना जास्वंदाचं फूल, दुर्वा जे आहे तर ते अर्पण करा. गणपती बाप्पांना 11 मोदक किंवा 21 मोदक अर्पण करा. गणेश स्तोत्राचं पठण करा. या ज्या गोष्टी आहेत ना या दिवसभरात झाल्याच पाहिजेत. कधीही करा पण करा, हरकत नाही. आणि दर महिन्यातील चतुर्थी तिथी आहे ना तर ती खूप पवित्र असते. उपवास प्रत्येकालाच जमतोच असं नाही, पण जरी उपवास जमला नाही तरी सेवा केल्या तरी पण चालेल. उपवास झेपत असेल तर नक्की करा, हरकत नाही. आणि दर महिन्याची चतुर्थी तिथी ही पाळायलाच पाहिजे. या दिवशी मांसाहार वगैरे करू नका.
आता बघा, तुमच्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगते. ही जी संकटं वगैरे आहेत ती काढून टाकण्यासाठी, दूर फेकण्यासाठी दुःख येतात आपल्या, त्या दुःखांमध्ये आपण इतकं बुडून जातो की आपल्याला मार्गच सापडत नाही. आणि आपल्या नशिबामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या लिहून ठेवलेल्या असतात, त्या आपल्याला भोगाव्याच लागतात. पण अशा वाईट परिस्थितीमध्ये जेव्हा आपण सेवेचा बॅलन्स वाढवतो तेव्हा हे दुःख जे आहे ते कुठेतरी आपल्याला आपल्या नशिबात लिहून ठेवलेलं आहे हे आपोआपच कमी होतात, ते आपल्यापर्यंत येतच नाहीत. तर त्यासाठी उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, ठीक आहे, जास्त मोठा पण घेऊ नका कारण तो नंतर आपल्याला फेकायचा आहे. तर त्यामुळे छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्या, त्यावर 2 ते 3 भीमसेनी कापराची वडी घ्या. मी भीमसेनी कापूरच का सांगत असते, कारण नेहमी मी सांगते भीमसेनी कापराचे खूप फायदे आहेत. जीवजंतूंचा नाश होण्यासाठी त्यांचा खूप फायदा होत असतो. त्यामुळे साध्या कापुरापेक्षा तुम्ही भीमसेनी कापूर घ्या. आता नसेल तर तुम्ही साधा घ्या, ठीक आहे, हरकत नाही, पण भीमसेनी कापूर नक्की आणून ठेवा. तर तुम्हाला 2 ते 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. देवाऱ्यासमोर बसून करू शकता हा उपाय, किंवा तुम्ही एखाद्या रूममध्ये बसून केला तरीही हरकत नाही. खाली आसन घ्या, समोर तुम्ही एका वाटीमध्ये खोबऱ्याची वाटी ठेवा, त्याच्यावर 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्या आणि त्या कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत, जाळायच्या आहेत. तो कापूर जोपर्यंत जळतोय तोपर्यंत कंटिन्यू तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र जप केल्यामुळे कापूर जोपर्यंत जळतोय तोपर्यंत तुम्हाला हा जप चालूच ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरातल्या आपल्या आयुष्याचे जे विघ्न आहेत ते कापूरसोबत जळून खाक होतात. आणि बघा, लक्षात घ्या, हा उपाय करताना इकडे तिकडे लक्ष देऊ नका. अगदी 5 मिनिटं लागणार आहेत. 3च कापराच्या वड्या जळेपर्यंत अगदी 5 मिनिटाची सेवा आहे. मग तुम्ही मन लावून करा आणि बाकीचे तुमच्या घरातले इतर व्यक्ती असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही घेऊन बसा, हरकत नाही. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म आहे, करू शकत नाही, तर घरातल्या पुरुषांनी, मुलांनी केली, मुलं मोठी असतील, कॉलेजला वगैरे जात असतील त्यांनी केली तरीही चालेल, ठीक आहे. आणि लक्षात ठेवा, जे खोबरं आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाका, कारण त्याच्यावर आपण आपल्या घरातली विघ्न घालवण्यासाठी आपण सेवा केली तर ती नकारात्मकता जी आहे ती अशी आहे तर ती त्यामध्ये शोषली जाते, खेचली जाते. तर त्यामुळे ते खोबरं जे आहे ते तुम्हाला खायचं नाही आहे, ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाका किंवा तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका. कितीही दुःख, अडचणी, संकट कितीही असो ते 100% दूर होतील. या उपायामुळे खूप लोकांचा याच्यावर अनुभवसुद्धा आहे. तर त्यामुळे गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी अशी सेवा नक्कीच करा. गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामधले सगळे दुःख, संकट, अडचणी हिरावून घेतील आणि भरभरून सुख, आनंद जे आहे ते आपल्याला देतील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.